Jijau Sarav Kendra या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे मनापासून स्वागत. विद्यार्थी मित्रांनो, आपण पाहत आहात भारतीय रेल्वे भरती NTPC 2024 संदर्भात प्रश्नसंच 20. आज या व्हिडिओमध्ये आपण रेल्वे भरती संदर्भात महत्त्वपूर्ण प्रश्नांचा सराव करणार आहोत. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. प्रश्न पहिला, भारताच्या पहिल्या ग्रँडमास्टरचे नाव काय आहे? पर्याय आहेत अ सचिन तेंडुलकर, ब विश्वनाथन आनंद, क प्रज्ञानंद, ड सूर्यशेखर गांगुली. आणि याचे योग्य उत्तर आहे पर्याय ब विश्वनाथन आनंद. सर्वप्रथम 1988 साली विश्वनाथन आनंद यांनी भारताचे ग्रँडमास्टर म्हणून ही पदवी मिळवली. ग्रँडमास्टर ही बुद्धिबळ क्षेत्रातील सर्वोच्च पदवी आहे. ही पदवी फिडेमार्फत अशा खेळाडूंना दिली जाते ज्यांनी आंतरराष्ट्रीय स्तरावर 2500 किंवा त्यापेक्षा जास्त रेटिंग मिळवून ही पदवी प्राप्त केली असेल. एकदा ग्रँडमास्टर ही पदवी खेळाडूला दिल्यानंतर त्याच्याकडून ती वापस घेतली जात नाही. अशी ही ग्रँडमास्टर ही बुद्धिबळ क्षेत्रातील पदवी विश्वनाथन आनंद यांनी भारतासाठी सर्वप्रथम मिळवली होती. त्यानंतर 2000 साली ते भारताचे वर्ल्ड चॅम्पियन देखील ठरले होते. ज्याप्रमाणे विश्वनाथन आनंद हे पहिले ग्रँडमास्टर झाले, त्याप्रमाणे एस विजयालक्ष्मी ह्या 2001 साली भारताद्वारे पहिल्या महिला ग्रँडमास्टर झाल्या. तर परिमार्जन नेगी हे भारतातील सर्वात तरुण भारतीय ग्रँडमास्टर ठरले. वयाच्या 13व्या वर्षी त्यांनी ही पदवी बहाल केली. आजपर्यंत 2024पर्यंत भारतमध्ये एकूण 85 ग्रँडमास्टर आहेत. प्रश्न दुसरा, भरतनाट्यम हा नृत्य प्रकार कोणत्या राज्याशी संबंधित आहे? पर्याय आहेत अ महाराष्ट्र, ब केरळ, क तामिळनाडू, ड आंध्र प्रदेश. आणि याचे योग्य उत्तर आहे पर्याय क तामिळनाडू. भरतनाट्यम हा नृत्य प्रकार तामिळनाडू राज्याशी संबंधित आहे. विद्यार्थी मित्रांनो, RRB NTPCसाठी नृत्य प्रकार हा देखील तेवढाच महत्त्वाचा अभ्यासक्रम आहे. तर आपण काही राज्यांसंबंधित प्रसिद्ध असे नृत्य प्रकार पाहू. तामिळनाडू संबंधित भरतनाट्यम, केरळमध्ये कथकली तसेच मोहिनीअट्टम प्रसिद्ध आहे. महाराष्ट्रामध्ये लावणी व लेझिम प्रसिद्ध आहे. गुजरातमध्ये गरबा, दांडिया हे नृत्य प्रकार प्रसिद्ध आहेत. पंजाबमध्ये भांगडा, तर गोवामध्ये कोळी किंवा फुगडी आणि राजस्थानमध्ये घुमर हे नृत्य प्रकार प्रसिद्ध आहेत. गुजरातमध्ये गरबा व दांडिया प्रसिद्ध आहे. त्याचप्रमाणे रासलीला हा नृत्य प्रकार उत्तर प्रदेश तसेच उत्तराखंड राज्यामध्ये प्रसिद्ध आहे. प्रश्न तिसरा, ज्ञानपीठ पुरस्कार मिळालेली पहिली महिला लेखिका कोण होत्या? पर्याय आहेत अ महादेवी वर्मा, ब आशापूर्णा देवी, क सरोजिनी नायडू, ड अमृता प्रीतम. आणि याचे योग्य उत्तर आहे पर्याय ब आशापूर्णा देवी या ज्ञानपीठ पुरस्कार मिळवणाऱ्या पहिल्या महिला लेखिका होत्या. विद्यार्थी मित्रांनो, ज्ञानपीठ पुरस्कार हा साहित्य क्षेत्रातील सर्वोच्च पुरस्कार मानला जातो. ज्याप्रमाणे आपण नोबेल पुरस्कार समजतो, तसेच हा ज्ञानपीठ पुरस्कार साहित्य क्षेत्रासाठी समजला जातो. हा पुरस्कार प्राप्त करणाऱ्या आशापूर्णा देवी या पहिल्या महिला होत्या. त्यांनी 1976 साली प्रथम प्रतिमा या बंगाली भाषेतील कादंबरीसाठी हा पुरस्कार प्राप्त केला. तर पहिला ज्ञानपीठ पुरस्कार 1965 साली सुरू करण्यात आला, जो जी शंकरा कुरूप यांना ओडक्कुझल या मलयाळम भाषेतील कविता संग्रहांसाठी 1965 साली देण्यात आला. तर मराठी साहित्यात वि स खांडेकर यांनी 1974 साली सर्वप्रथम ययाती या त्यांच्या कादंबरीसाठी हा पुरस्कार प्राप्त केला. प्रश्न चौथा, हम्पी हे युनेस्को जागतिक वारसा स्थळ कोणत्या राज्यात आहे? पर्याय आहेत अ महाराष्ट्र, ब केरळ, क कर्नाटक, ड तामिळनाडू. आणि याचे योग्य उत्तर आहे पर्याय क कर्नाटक. हम्पी हे युनेस्को जागतिक वारसा स्थळ कर्नाटक राज्यात आहे. 1986 साली याला युनेस्को जागतिक वारसा स्थळामध्ये याचा समावेश करण्यात आला. हम्पी हे शहर मंदिरे व स्मारकांसाठी प्रसिद्ध आहे. आजपर्यंत भारतात एकूण 43 युनेस्कोची जागतिक वारसा स्थळे आहेत. 2024मध्ये आसाममधील मोयदामचा याच्यामध्ये समावेश करण्यात आला. प्रश्न पाचवा, हेमोग्लोबिन शरीरात कोणत्या कार्यासाठी जबाबदार आहे? पर्याय आहेत अ ऊर्जा निर्माण, ब ऑक्सिजन वाहतूक, क पचन सुधारणा, ड रक्तस्राव थांबवणे. आणि याचे योग्य उत्तर आहे पर्याय ब ऑक्सिजन वाहतूक. आपल्या शरीरातील आवश्यक असे हिमोग्लोबिन हे ऑक्सिजन वाहून नेण्याचे कार्य करते. हिमोग्लोबिनद्वारे आपल्या शरीरातील रक्तातील ऑक्सिजन हे फुफ्फुसातून शरीरात सर्वत्र पसरवले जाते. प्रश्न सातवा, 1857च्या उठावाचे नेतृत्व दिल्लीमध्ये कोणी केले? पर्याय आहेत अ नानासाहेब पेशवे, ब बहादूर शाह जफर, क राणी लक्ष्मीबाई, ड तात्या टोपे. आणि याचे योग्य उत्तर आहे पर्याय ब बहादूर शाह जफर यांनी 1857च्या उठावाचे दिल्लीमध्ये नेतृत्व केले. विद्यार्थी मित्रांनो, 1857 साली मोठा विद्रोह झाला होता. त्यामध्ये वेगवेगळ्या ठिकाणी वेगवेगळ्या राजांनी आपले सहकार्य दर्शवले होते. त्यामध्येच बहादूर शाह जफर यांनी देखील सहभाग घेतला होता. बहादूर शाह जफर हे शेवटचे मुघल बादशाह होते. ते ब्रिटिशांच्या कोणत्याही कार्याला विरोध करत नसत, त्यामुळे त्यांची गादी टिकून होती. परंतु 1857च्या उठावामध्ये त्यांनी जनतेला पाठिंबा दिला व तसेच त्यांना विरोध केला नाही, त्यामुळे ब्रिटिश त्यांच्यावर नाराज झाले व 1857च्या उठावाला त्यांचा पाठिंबा असल्यामुळे ब्रिटिश सरकारने त्यांच्याविरुद्ध खटला दाखल केला व त्यांना तुरुंगात डांबण्यात आले व तेथे त्यांचा मृत्यू झाला. प्रश्न सातवा, अनुच्छेद 21 मध्ये कोणते मूलभूत अधिकार नमूद आहेत? पर्याय आहेत अ वाणी स्वातंत्र्य, ब जीवन व स्वातंत्र्याचा अधिकार, क सांस्कृतिक अधिकार, ड शैक्षणिक अधिकार. आणि याचे योग्य उत्तर आहे पर्याय ब जीवन व स्वातंत्र्याचा अधिकार हा अनुच्छेद 21 मध्ये समाविष्ट आहे. भारतीय संविधानाच्या भाग 3 मधील कलम 12 ते 35 मध्ये मूलभूत अधिकारांचा समावेश करण्यात आला आहे. यामध्ये भारतीय नागरिकांना एकूण 6 मूलभूत अधिकार दिलेले आहेत. यापूर्वी तसेच ज्याप्रमाणे भारतीय संविधानाने भारतीय नागरिकांना मूलभूत अधिकार दिले आहेत, त्याचप्रमाणे मूलभूत कर्तव्य देखील दिले आहेत व ती किती हे कमेंटद्वारे नक्की सांगा.
प्रश्न आठवा, युनेस्कोचा पूर्ण अर्थ काय आहे? पर्याय आहेत United Nations Educational, Scientific and Cultural Organization, ब United Nations Economic and Social Organization, ब United Nations Energy Support Council, ड युनायटेड नेशन्स इकॉनॉमिक. आणि याचे योग्य उत्तर आहे पर्याय अ, United Nations Educational, Scientific and Cultural Organization असा युनेस्कोचा पूर्ण अर्थ होतो. या संघटनेला मराठीमध्ये संयुक्त राष्ट्र शैक्षणिक, वैज्ञानिक व सांस्कृतिक संघटना असे देखील म्हटले जाते. या संघटनेची स्थापना 16 नोव्हेंबर 1945 रोजी फ्रान्स येथील पॅरिसमध्ये करण्यात आली. याचे मुख्यालय देखील पॅरिसमध्येच आहे. या संघटनेचे एकूण 194 देश सदस्य आहेत. यामध्ये एकूण 1223 जागतिक वारसा स्थळांचा समावेश आहे. प्रश्न नववा, पंचवार्षिक योजना कोणत्या वर्षी सुरू करण्यात आली? पर्याय आहेत अ 1947, ब 1950, क 1951, ड 1955. आणि याचे योग्य उत्तर आहे पर्याय क 1951. पंचवार्षिक योजना ही 9 जुलै 1951 रोजी सुरू करण्यात आली. ही योजना योजना आयोगाच्या मार्फत सुरू करण्यात आली होती. 15 मार्च 1950 रोजी भारताचे पंतप्रधान जवाहरलाल नेहरू यांनी या योजनेची स्थापना केली होती. 1 जानेवारी 2015 रोजी हे योजना आयोग रद्द करण्यात आले व त्या जागी भारताचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी नीती आयोग या आयोगाची स्थापना केली होती. प्रश्न दहावा, 2023मध्ये टाईम मासिकाच्या पर्सन ऑफ the year पुरस्कारासाठी कोणाला कोणाला निवडण्यात आले? पर्याय आहेत अ वोलोडिमिर झेलेन्स्की, ब एलोन मस्क, क नरेंद्र मोदी, ड टेलर स्विफ्ट. आणि याचे योग्य उत्तर आहे पर्याय ड टेलर स्विफ्ट यांना 2023मध्ये टाईम मासिकाच्या पर्सन ऑफ the year पुरस्कारासाठी निवडण्यात आले. टाईम मासिक हे अमेरिकेतील तसेच जगभरातील सुप्रसिद्ध असे एक मासिक आहे. याची सुरुवात 1927मध्ये अमेरिकेत करण्यात आली होती. मासिकामध्ये दरवर्षी पर्सन ऑफ the year म्हणून अशा व्यक्तींची निवड करण्यात येते जे राजकीय क्षेत्रात तसेच मनोरंजन क्षेत्रात किंवा इतर क्षेत्रांमध्ये चर्चेत असतील. यामध्ये महात्मा गांधी हे यांना 1930मध्ये टाईम मासिकाचे पर्सन ऑफ the year म्हणून निवडण्यात आले होते. महात्मा गांधी हे भारतातील एकमेव असे व्यक्ती होते ज्यांची या मासिकामध्ये निवड करण्यात आली होती. तसेच मागील वर्षी 2023मध्ये टेलर स्विफ्ट यांची निवड करण्यात आली होती. तर फ्रँकलिन रुझवेल्ट यांची तीन वेळा टाईम मासिकामध्ये पर्सन ऑफ the year निवड करण्यात आली होती. हे या मासिकामध्ये सर्वात जास्त निवडलेले व्यक्ती होते. प्रश्न 11वा, डॉक्टर APJ Abdul Kalam यांना मिसाईल मॅन का म्हणतात? पर्याय आहेत अ इस्रोचे अध्यक्ष, ब भारताचे संरक्षण संशोधनासाठी योगदान, क त्यांच्या वैज्ञानिक कामगिरीमुळे, ड त्यांच्या राष्ट्रपती कार्यकाळामुळे. आणि याचे योग्य उत्तर आहे पर्याय ब भारताचे संरक्षण संशोधन योगदानामुळे. डॉक्टर APJ Abdul Kalam हे भारताचे 11वे राष्ट्रपती तर होतेच, तसेच त्यांनी अंतराळ यान प्रक्षेपित करण्यासाठी जे रॉकेट लागते त्याचा देखील विकास करण्यात त्यांचे योगदान होते. तसेच लष्करी क्षेपणास्त्रांमध्ये देखील त्यांनी विकास घडवून आणला होता. त्याचप्रमाणे अंतराळ संस्थेच्या विविध कार्यक्रमांमध्ये देखील त्यांचा सहभाग होता. त्यामुळे त्यांना भारताचे मिसाईल मॅन म्हणून गौरवण्यात आले.
प्रश्न 12वा, प्रधानमंत्री जनधन योजना कोणत्या वर्षी सुरू झाली? पर्याय आहेत अ 2014, ब 2015, क 2016, ड 2017. आणि याचे योग्य उत्तर आहे पर्याय अ 2014. प्रधानमंत्री जनधन योजनेला PMJDY असे देखील म्हटले जाते. कधी काळी वेळेस परीक्षेमध्ये याचा लॉंग फॉर्म देखील विचारला जातो. 15 ऑगस्ट 2014 रोजी ही योजना सुरू करण्याबद्दल भारताचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी अधिकृतरित्या घोषणा केली होती. तर 28 ऑगस्ट 2014 रोजी ही योजना देशभरात सुरू करण्यात आली होती. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी ही योजना सुरू केली होती. या योजनेमागे सामान्य जनतेला आर्थिकरित्या साक्षर बनवणे हे मुख्य उद्दिष्ट होते. प्रश्न 13वा, सूचीपर्णी वृक्ष कोणत्या प्रकारच्या वनस्पतीमध्ये मोडतात? पर्याय आहेत अ काटेरी, ब शुष्क, क पानझडी, ड गवताळ. आणि याचे योग्य उत्तर आहे पर्याय क पानझडी. सूचीपर्णी वृक्ष हे पानझडी तसेच सदाहरित वृक्षांमध्ये मोडतात. हे वृक्ष साधारणपणे थंड हवेच्या ठिकाणी या वृक्षांची वाढ होते. हे 12 महिने हिरवेगार असतात. तसेच या वृक्षांमध्ये काही झुडपे तर काही उंच वृक्ष असतात. या वृक्षांची दरवर्षी पाने गळतात व ते पुन्हा नव्याने येतात. प्रश्न 14वा, IMF म्हणजे काय? पर्याय आहेत इंटरनॅशनल मॉनिटरी फंड, ब इंटरनॅशनल मनी फाउंडेशन, क इंटरनॅशनल मॅनेजमेंट फंड, ड इंटरनॅशनल मार्केट फेडरेशन. आणि याचे योग्य उत्तर आहे पर्याय अ international monetary fund. IMF याला मराठीमध्ये आंतरराष्ट्रीय नाणेनिधी संस्था असे देखील म्हणतात. याची स्थापना जुलै 1944मध्ये अमेरिकेतील ब्रेटन वूड येथे करण्यात आली. या IMFद्वारे आंतरराष्ट्रीय चलन व्यवस्था स्थिर राखण्याचे कार्य करते, तर तसेच गरीब देशांना आर्थिक सहाय्य करण्याचे कार्य करते. प्रश्न 15वा, खाऱ्या पाण्याचा सर्वात मोठा सरोवर कोणता आहे? पर्याय आहेत अ बायकल सरोवर, ब मृतसागर, क कॅस्पियन सागर, ड व्हिक्टोरिया सरोवर. आणि याचे योग्य उत्तर आहे पर्याय क कॅस्पियन सागर हा खाऱ्या पाण्याचा जगातील सर्वात मोठा सरोवर आहे. हा सरोवर मध्य आशियामध्ये आहे. तर भारतातील सर्वात मोठा खाऱ्या पाण्याचा सरोवर चिल्का, ओडिसा राज्यातील चिल्का सरोवर आहे. तर भारतातील सर्वात मोठा गोड्या पाण्याचा सरोवर हा जम्मू काश्मीर येथील वुलर सरोवर आहे. प्रश्न 16वा, भारताचा पहिला अर्थसंकल्प कोणी सादर केला? पर्याय आहेत अ पंडित जवाहरलाल नेहरू, ब R. K. Shanmukh Chetty, क मोरारजी देसाई, ड CD Deshmukh. आणि याचे योग्य उत्तर आहे पर्याय ब R. K. Shanmukh Chetty यांनी भारतातील सर्वप्रथम अर्थसंकल्प सादर केला होता. भारताचे अर्थमंत्री हे लोकसभेत भारताचा अर्थसंकल्प सादर करू शकतात. त्यामुळे भारताचे पहिले अर्थमंत्री हे R. K. Shanmukh Chetty होते. त्यामुळे त्यांनी सर्वप्रथम 26 नोव्हेंबर 1947 रोजी भारताचा अर्थसंकल्प सादर केला होता. प्रश्न 17वा, बृहदेश्वर मंदिर कोणत्या राज्यात आहे? पर्याय आहेत अ तामिळनाडू, ब आंध्र प्रदेश, क कर्नाटक, ड महाराष्ट्र. आणि याचे योग्य उत्तर आहे पर्याय अ तामिळनाडू. बृहदेश्वर मंदिर हे तामिळनाडू राज्यातील तंजावर येथे आहे. 10व्या शतकात राजा राजा चोल यांनी हे महादेवाचे मंदिर बांधले होते. हे मंदिर ग्रॅनाइटपासून बनवलेले जगातील पहिले मंदिर देखील आहे.
प्रश्न 18वा, अनुच्छेद 368 कशाशी संबंधित आहे? पर्याय आहेत अ राज्यघटनेचे दुरुस्ती अधिकार, ब मूलभूत हक्क, क न्यायव्यवस्था, ड केंद्र राज्य संबंध. आणि याचे योग्य उत्तर आहे पर्याय अ राज्यघटनेचे दुरुस्ती अधिकार. कलम 368 हे संसदेला राज्यघटनेमध्ये दुरुस्ती करण्याचे अधिकार देते. यासाठी संसदेतील दोन्ही सभागृहांमध्ये स्वतंत्रपणे विधेयक मंजूर करणे आवश्यक आहे. तसेच यासाठी राष्ट्रपतींची संमती देखील आवश्यक आहे. यासाठी संयुक्त बैठक घेता येत नाही, तेव्हाच हे संसदेत राज्यघटनेमध्ये दुरुस्ती करता येते. प्रश्न 19वा, भारतीय महिलांच्या हॉकी संघाने 2024च्या आशियाई स्पर्धेत कोणते पदक मिळवले? पर्याय आहेत अ सुवर्ण, ब रौप्य, क कांस्य, ड सहभाग. आणि याचे योग्य उत्तर आहे पर्याय अ सुवर्ण. भारतीय महिला हॉकी संघाने 2024मध्ये सुवर्ण पदक मिळवले. ही स्पर्धा भारत विरुद्ध चीन अशी होती. तर या स्पर्धेमध्ये भारताने 1-0 या फरकाने विजय मिळवला. भारतीय महिला संघाला आतापर्यंत 3 वेळा सुवर्णपदक प्राप्त झाले होते. प्रश्न 20वा, पंचतंत्र हे पुस्तक कोणी लिहिले आहे? पर्याय आहेत अ विष्णू शर्मा, ब चाणक्य, क कालिदास, ड व्यास. आणि याचे योग्य उत्तर आहे पर्याय अ विष्णू शर्मा यांनी प्रसिद्ध असे हे पंचतंत्र पुस्तक लिहिले आहे. पंचतंत्र पुस्तक हे त्यांनी 5व्या शतकात लिहिले असे मानण्यात येते. पंचतंत्र हे दंतकथेंचा एक समूह आहे. हे संस्कृत भाषेमध्ये लिहिलेले ग्रंथ आहे. यामध्ये 5 ग्रंथ आढळून येतात. विद्यार्थी मित्रांनो, आजचा हा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंटद्वारे नक्की कळवा. ज्याप्रमाणे आपण RRB NTPCचे व्हिडिओ सुरू केले आहेत, त्याचप्रमाणे आपण पोलीस भरतीचे देखील व्हिडिओ सुरू केले आहेत, तर ते देखील तुम्ही चॅनलच्या प्लेलिस्टवर जाऊन पाहू शकता. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, कमेंट्स आणि सबस्क्राईब.